नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. काल आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की अस्मिता आणि प्रियाने सायलीला फसवण्याचा प्लॅन केलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी पूर्ण ट्रॅप तयार केलेला आहे. आणि इकडे अस्मिता जी आहे ती पूर्णा आजींना घेऊन येते, म्हणजे त्यांना दाखवता येईल की सायलीने उपवास मोडला आहे आणि ती उपवास पकडण्याचं नाटक करत आहे. इकडे सायली किचन खूप अस्ताव्यस्त पडलेलं आहे, जे प्रियाने केलेलं असतं. आज पूर्णा आजींना आवडणार नाही म्हणून ती नीटनेटकं ठेवून तो कचरा डस्टबिनमध्ये टाकत असते. इकडे अस्मिता आणि प्रिया खूप जास्त पूर्णा आजीला मागे लागतात की तू काहीतरी खा आणि किचनमध्ये चल, कारण त्यांना सायलीच्या विरोधात पुरावे दाखवायचे असतात जे त्यांनी डस्टबिनमध्ये प्लांट केलेले असतात. पण पूर्णा आजी किचनमध्ये यायला तयार नसते, पण सायली त्यांना कॉफी बनवून देते, म्हणजे त्यांचा उपवास जो आहे सो त्यांना जास्त त्रास होणार नाही. इकडे प्रिया आणि अस्मिता पूर्णा आजी किचनमध्ये येत नाही म्हणून स्वतःच जाऊन किचनमध्ये डस्टबिनमध्ये ते रॅपर्स ॲड करतात आणि इकडे पूर्णा आजींना जोराजोरात ओरडून सांगतात की पूर्णा आजी हे बघ आम्हाला काय सापडलं आहे. आणि ते त्या डस्टबिनमधले रॅपर्स काढून पूर्णा आजींना दाखवतात. पूर्णा आजींना वाटतं की घरामध्ये कोणीतरी खाल्लं असेल, कारण घरामध्ये खूप जण राहतात, प्रतापराव राहतात, अश्विन, अर्जुन खूप जण राहतात, पण ते सगळे जण मिळून सायलीच्या विरोधात ते पुरावे दाखवतात आणि म्हणतात की घरामध्ये किचनमध्ये आज फक्त आणि फक्त सायलीच आहे. त्यानंतर तिथे कल्पना येते आणि कल्पना आणि पूर्णा आजी प्रिया आणि अस्मितावर विश्वास ठेवतात. त्यांना वाटतं की सायलीनेच उपवास मोडला आहे. त्यावर पूर्णा आजी सायलीला म्हणतात की जर तुला उपवास पकडायचं नव्हतं तर तू का पकडली? त्यावर सायली पूर्णा आजींना समजावण्याचा प्रयत्न करते की तुम्हाला माझ्यावर विश्वास जरी नसला तरी तुम्हाला माझ्या भक्तीवर विश्वास नाही का? मी असं उपवास मोडेन असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही मला एवढं तरी ओळखता की नाही? परंतु ज्या पद्धतीने ट्रॅप ठेवलेला असतो त्यानुसार घरच्यांना तिच्यावर विश्वास बसत नाही. पण सायली गप्प न बसता प्रियाच्या रूममध्ये जाते, कारण तिला माहिती असतं की हे प्रियानीच खाल्लेलं असणार आणि तिच्या रूममध्ये काही ना काही भेटणार. ती जेव्हा झाडून काढते तेव्हा तिथे तिला खाल्लेले जे खरकटं सामान असतं ते भेटतं आणि ती ते कल्पना आणि प्रिया अस्मिताला दाखवते. त्यावर कल्पना प्रियाला जाब विचारते की हे सगळं तुझ्या रूममध्ये कसं काय आलं? त्यावर सायली म्हणते हे फक्त तिने मला ट्रॅप करण्यासाठी न करता हे फराळाचं सामान तिने खाल्लेलं आहे आणि तिने उपवासही मोडलेला आहे.
पण प्रिया हे सगळं सावरून घ्यायचा प्रयत्न करते आणि म्हणते की हे माझ्या रूममध्ये जे आहे ते आजचं नसून कालचं आहे आणि आज मी उपवास पकडला आहे, तर मी असं उपवास तोडणं शक्यच नाही, मी देवाला असं काहीच करणार नाही. त्यानंतर कल्पना त्या दोघींना घेऊन पूर्ण आजीकडे येते, कारण त्यांना सायलीला एक्सपोज करायचं असतं. आजी कल्पना चं ऐकून प्रिया आणि अस्मितावर विश्वास ठेवते. इकडे डिलिव्हरीवाल्याचा फोन येत असतो, पण तिचं लक्ष नसल्यामुळं ती पाहत नाही. आणि प्रिया इथेही सांगते की तो कचरा कालचा आहे, परंतु विमल म्हणतात की कालचा कचरा तर मी सकाळीच काढलेला आहे, तर हा जो कचरा आहे तो आजचाच आहे. पण प्रिया विमललाच शांत करते, पण कल्पना म्हणते की विमल असं खोटं बोलत नाही. तेवढ्यातच तिथे डिलिव्हरीवाला येतो आणि तन्वी सुभे सुभेदाराच्या नावाचं पार्सल असल्याचं सांगतो आणि तिथे तन्वी सपशेल पकडली गेलेली असते, पण ती ट्राय करते की त्यातनं बाहेर येईल आणि म्हणते हे पार्सल माझं नाही. पण डिलिव्हरीवाला तिचं नाव सांगतो, पत्ता सांगतो आणि मोबाईल नंबरही सांगतो. आणि हे सगळं ऐकून सगळ्यांना विश्वास बसतो की हे पार्सल तन्वीचंच आहे आणि उपवास जो आहे तो तन्वीने सोडलेला आहे, सायलीने नाही. यावर पूर्णा आजी तिला चांगलंच ऐकवतात आणि म्हणतात की जर तुम्हाला उपवास पकडायचा नसतो तर तुम्ही का पकडता, आम्ही तुम्हाला आग्रह तर करत नाही ना. त्यानंतर आजी निघून गेल्यानंतर कल्पनाही तन्वीला खूप जास्त ऐकवते आणि म्हणते की हे जे तू केलं ते चुकीचं आहे आणि त्यासाठी सायलीला फसवण्याचा प्रयत्न करत होती. सायली त्यानंतर प्रियाला म्हणते की पाहिलंच ना तू कशी तोंडावर पडलीस ते.